दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड शहरातील अतिक्रमणाविरोधात नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. पिंपळगाव बसवंत ते नैताळे रस्त्यावर चौफुली ते बसस्थानक दरम्यान अनेकांनी पाल टाकून आपली दुकाने थाटली आहेत. या अतिक्रमणामुळे मागील दुकानदारांना त्रास होत असून व्यवसायावरही त्याचा परिणाम होतोय. याच रस्त्यावर शहरातील सर्वात मोठ्या दोन शाळा आहेत. रस्त्याच्या कडेला उभी केलेली वाहने विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना अडथळा निर्माण करत आहेत. त्यामुळे अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. या संयुक्त बैठकीत नागरिकांनी अतिक्रमणामुळे निर्माण झालेल्या समस्या मांडल्या. उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी PWD अधिकारी घोडे यांच्याकडे लवकरात लवकर पाठपुरावा करण्याची मागणी केली आहे. तसेच 7 मार्चच्या आत अतिक्रमण काढले गेले नाही तर सर्वांसोबत येऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा कडक इशाराही दिलाय.
अतिक्रमणासंदर्भात अनेक नागरिकांच्या, व्यावसायिकांच्या आणि रहिवासी असेल किंवा शाळेतील पालक असतील, आबालवृद्ध असतील, त्यांची एक मागणी होती की या पिंपळगाव रोड आणि उगाव रोडच्या कडेला जे अतिक्रमण त्या ठिकाणी आलेलं आहे ते अतिक्रमण निघालं पाहिजे अशी सर्वांची मागणी येत असताना अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून अनेक व्यावसायिक त्या ठिकाणी पाठपुरावा करतायत. जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत त्यांनी त्यांच्या संदर्भात मागणी त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. या संदर्भामध्ये एक परवा निफाडमधील निफाड राजकारण व्हॉट्सअप ग्रुपला एक चालू होतं की नगरपालिका किंवा सार्वजनिक बांधकाम असेल किंवा police असतील, कोणी याच्यामध्ये लक्ष घालत नाही, म्हणून याच्यामध्ये मी व्यक्तिशः लक्ष घालण्याचं ठरवलं आणि आज त्यांची संयुक्त मिटिंग निफाड नगरपंचायत, police आणि PWD सार्वजनिक बांधकाम ही संयुक्त मिटिंग या ठिकाणी संपन्न झाली. त्या मिटिंगला निफाड शहरातील असंख्य नागरिक पण या ठिकाणी उपस्थित आहेत. मग या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये खरोखर जो त्रास होतोय आणि उगाव चौफुली त्या तिथे म्हणजे वाहतूक त्या ठिकाणी कायमस्वरूपी थांबते आणि त्या वाहतुकीमुळे ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी होत असते. याला कुठेतरी मोकळा श्वास निफाडनी घेतला पाहिजे आणि निफाड अतिक्रमणमुक्त असलं पाहिजे अशी सगळ्यांची भावना आहे. आणि त्या संदर्भामध्ये आज ही मिटिंग संपन्न होऊन आपण PWD आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की तुमच्या हद्दीमध्ये असल्यामुळे तुम्हाला ते अतिक्रमण काढावे लागेल, त्याच्याकरता सहकार्य जे लागेल ते निफाड नगरपंचायत आणि पोलिसांचं ते असेल, म्हणून त्यांनी 7 मार्चच्या आत जर हे अतिक्रमण काढलं नाही तर निफाड चौफुली येथे आपण रस्ता रोको नागरिकांना बरोबर घेऊन निफाड शहरातील पालक असतील, विद्यार्थी असतील किंवा व्यावसायिक असतील, या सर्वांना बरोबर घेऊन एक मोठा रस्ता रोको त्या ठिकाणी करण्यात येईल, अन्यथा त्याच्याही पुढे जाऊन भव्य असं आंदोलन छेडण्यात येईल, असं आपण त्यांना आज त्या ठिकाणी सांगितलं आहे. त्यांनी जर तसं नाही केलं तर 7 मार्चला शुक्रवारी निफाड चौफुलीवर आमचा रस्ता रोको त्या ठिकाणी असेल. अगोदर नागरिक आहे आणि नागरिकांच्या अडचणीनंतर त्यांच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मग नागरिकांच्या अडचणी जर खऱ्या अर्थानं शासनाचे प्रतिनिधी किंवा सार्वजनिक बांधकामचे अधिकारी किंवा त्यांच्याकडून सुटत नसतील तर मी नागरिकांबरोबर असणार आहे. कारण पदाधिकारी हा विषय हा नंतरचा आहे, पण एक नागरिक म्हणून माझी पण जबाबदारी आहे की त्यांच्याबरोबर असलं पाहिजे आणि लोकांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं मी पुढं असलं पाहिजे, याची सगळ्यांची भावना आहे.
या बैठकीला निफाड नगरपंचायत उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, PWDचे अधिकारी घोडे, मुख्याधिकारी अमोल चौधरी आणि निफाड police ठाण्याचे नितीन सांगळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.